उगवला तारा तिमिर हरा.
हा किल्ला 1030 मध्ये त्र्यंबकजी मोरे यांनी बांधला होता. पुन्हा तो 1656 मध्ये जावळीचे जे मोरे होते ते या किल्ल्यावर रायगडावर त्या काही पळून गेले. तेव्हा शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला वेढा देऊन हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. तेव्हा हा किल्ला फक्त औरंगजेब आपले कैदी ठेवण्यासाठी वापरत असत आणि हा किल्ला या किल्ल्यावर महाराजांचा 1656 मध्ये 1674 मध्ये राज्याभिषेक स्वतः करून घेतला व स्वराज्याची राजधानी म्हणून घोषित केला. ही स्वराज्याची घोषित करणे राजधानी करण्याचे कारण की त्या बाजूचा परिसर व वरचे पर्जन्याचे ठिकाण. हा गोमुखी दरवाजा, हा दरवाजा असा आहे, पहिल्या काळी हत्तीने दरवाजा फोडला जायचा. हत्ती आत जाऊ नये म्हणून दोन बुरुज जवळ आणि तोफानही फोडला जायचा. जर खालनं तोफान जर वार केला तर भिंती बसावा, दरवाजा बसू नये म्हणून असा गोमुखी दरवाजा करण्यात आला. पुन्हा वर गेलं तर होळीचा माळा, होळीचा माळा याला असं म्हणलं जायचं कारण की इथं दरवेळी होळी इथं भरण्यात जायची. जिथं जो शिमगा व्हायचा त्याच्यानं जो नारळ कांडायचा त्याला सोन्याचा कंडा द्यायचा, देण्यात यायचा. ती बाजारपेठ पूर्वीच्या काळी तिथं बाजारपेठ भरण्यात यायची. ते जगदीश्वराचे मंदिर आता म्हणजे मला करण्याचा प्रयत्न केलाय तेवढे मी केले, पण ती एकदम मस्जिदीगत दिसतं. ती मस्जिदीगत दिसण्याचं कारण असं आहे की लांबून जर बघितलं तर खानात सैन्य म्हणजे औरंगजेबाचं सैन्य आलं त्याला लांबून ती मस्जिदीगत दिसलं पाहिजे, म्हणून मस्जिद दिसलं तो तिथे जाणार नाही. आणि ही करण्याचं कारण त्याच्या मागे समाधी आहे महाराजांची. या समाधीच्या बाजूला आता ज्या दोन रूम आहेत ते समाधीच्या बाजूला, त्या पहिल्या गेस्ट रूम म्हणून यूज करण्यात येत होत्या. कारण की हे राजवाडा नगरखाना जेथे महाराजांचा जेव्हा राजाभिषेक झाला होता तेव्हा इंग्रजी त्या राजाभिषेकात होते. हा हे टकमटोक करण्यात आले की जे आपल्यातच राहून जे गुन्हा करतात त्यांना या टकमटोकावरून कडेलोट करण्यात यायचं. धन्यवाद.